नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छता अभियानाला आमदार प्रताप सरनाईक यांचा पुढाकार. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त मिराभाईंदरमध्ये स्वच्छता अभियान. एकशे सेहेचाळीस ओवळा माजिवडा मतदारसंघात शून्य कचरा राबविण्यात येणार.
मीरा भाईंदर महानगरपालिकेला ह्या कचरा प्रकल्प माझ्या विधानसभा मतदारसंघात राबवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी एकशे पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्या प्रकल्पातून किंवा त्या पैशातून मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील माझा विधानसभा मतदारसंघ पूर्णतः कचरामुक्त करण्याचा माझा एक मानस आहे. आणि त्यासाठी मी म्हणजे अभिमानाने ह्या ठिकाणी सांगतो की ठाणे महानगरपालिकेनं पण पुढाकार घेतलेला आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेनं सुद्धा ह्या कामी पुढाकार घेतलेला आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा काल वाढदिवस होता, सतरा तारखेला पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि पंधरा दिवसांनी योगायोगानं आज आम्ही हा प्रकल्प जो राबवतोय, कारण स्वच्छतेच्या बाबतीत ते फारच स्वच्छता दूत म्हणजे म्हणून जगामध्ये परिचित आहे. आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजींचा दोन ऑक्टोबरला जयंती आहे. तर ह्या मधल्या पंधर पंधरवाड्यामध्ये ठाणे महानगरपालिकेतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीनं सुद्धा ह्या महापालिका क्षेत्रातील माझ्या मतदारसंघामध्ये शून्य कचरा मोहीम आम्ही राबवत आहे. त्यासाठी खाली प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवतो. टोगो व्हॅन आम्ही घेतलेलं आहे आणि ह्या टोगो व्हॅन वीस टोगो व्हॅन ह्या शहरामध्ये विविध ठिकाणी जातील आणि ओला कचरा जो आहे तो त्या टोगो व्हॅनमध्ये टाकल्यानंतर सात दिवसानंतर म्हणजे रोज दीड टन कचरा ती टोगो व्हॅन एका एक टोगो व्हॅन घेऊ शकते आणि त्यामध्ये दर सातव्या दिवशी त्या टोगो व्हॅनमधून कचऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला खत निर्मिती झालेली बघायला मिळेल. अशा प्रकारच्या वीस टोगो व्हॅन ह्या मीरा भाईंदर महापालिका क्षेत्र आणि त्याचबरोबर वीस टोगो व्हॅन ह्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रासाठी आम्ही घेतलेल्या आहेत किंवा घेत आहोत. ते आता चालू होईल पुढल्या महिन्यापासून शहरामध्ये फिरायला. आणि अतिशय सुंदर प्रकल्प हा असल्या कारणानं स्वच्छतेच्या बाबतीत फारच महापालिकेनं पुढाकार घेतलेला आहे, मला सहकार्य केलेलं आहे. दोन प्रकल्प आम्ही जे जो ओला कचरा आहे, सुका कचरा तो वेगळा करून तो डिस्पोज करण्यासाठी प्रकल्प सुद्धा मीरा भाईंदर महापालिकेमध्ये राबवले. दोन प्रकल्प ठाण्याला गायमुख आणि त्याचबरोबर नागला बंदर येथे राबवतोय. त्यामुळे स्वच्छता ही काळाची गरज आहे ओळखून पर्यावरणाच्या दृष्टीने आम्ही हा पाऊल उचलतोय. आणि महत्वाची गोष्ट अशी की गांधी जयंतीच्या दिवसापासून ह्या मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील प्रत्येक इमारतीला, प्रत्येक चाळींना आम्ही दोन डस्टबिन देतोय. हे डस्टबिन ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. डस्टबिन तर महापालिकेच्या वतीनं राज्य शासनाने दिलेल्या निधीतून आम्ही देणार आहोत, पण लोकांचं सुद्धा सहकार्य असणं गरजेचं आहे. लोकांनी त्या डस्टबिन अशा वेगळ्या म्हणजे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा लोकांची आहे. लोकांमध्ये सुद्धा काहीतरी कचऱ्याच्या बाबतीत परिवर्तन होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाळ असू द्या, इमारत असू द्या, जुनी इमारत असू द्या किंवा सोसायटी असू द्या, प्रत्येक इमारतीच्या खाली ह्या दोन डस्टबिन दिसतील. त्यामध्ये सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा टाकण्याची त्यांनी सुरुवात करायची दोन ऑक्टोबर पासून. आणि त्याचबरोबर काही डस्टबिन अशा आहेत त्या आम्ही रस्त्यावर ठेवणार आहोत, फुटपाथवर, ज्या ठिकाणी बस स्टॉप्स आहेत, ज्या ठिकाणी लोकांची रहदारी जास्त आहे, ज्या ठिकाणी शाळा आहेत, ज्या ठिकाणी महाविद्यालय आहेत किंवा ज्या ठिकाणी काही अशी दुकानं आहेत की त्या दुकानातून कचरा निर्माण होतो, तर अशा ठिकाणी ह्या स्टीलच्या डस्टबिन ठेवल्या जातील, जेणेकरून लोकांना त्या डस्टबिनच्या माध्यमातून आपला कचरा जो आहे तो टाकावा लागेल. तर ही पहिल्यांदा ही मोहीम जी आहे राज्य शासनानं दिलेल्या निधीतून मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीनं मी चालू करतोय. दोन ऑक्टोबर रोजी त्याचा शुभारंभ आहे, परंतु त्यापूर्वी ह्या डस्टबिन आम्ही सगळ्या नागरिकांना देणार आहोत, जेणेकरून नागरिकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण स्वच्छतेच्या बाबतीत निर्माण होईल.